नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
तोतया पोलीस अडकला शाहूपुरी पोलिसांच्या जाळ्यात. दुचाकी अडवून पोलीस असल्याची बतावणी करत उचगाव मनेरमळा इथं राहणारे निलेश कोंडीबा सावंत यांना तोतया पोलिसांनी लुटलं. दोन दिवसांपूर्वी सावंत हे कामानिमित्त शाहूपुरी व्यापारी पेठ वामन गेस्ट हाऊस इथे आले असता त्यांना एका इस्मानं पोलीस असल्याची बतावणी करून कोल्हापुरात तुम्ही रात्री उशिरा का फिरत आहात, मार्च एंडिंगमुळे लेट नाईट फिरणाऱ्यांना एक हजार रुपये दंड लागतोय, पैसे भरा नाहीतर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन गुन्हा दाखल करेन अशी भीती दाखवून सावंत यांच्याकडून सहाशे रुपये दंड वसूल केला. यापुढे तोतया पोलिसांना सावंत यांच्या पत्नीला फोनवरून धमकी देत सावंत यांच्याकडील वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल हिसकावून घेतला होता. या प्रकरणी सावंत यांनी शाहूपुरी पोलिसात फिर्याद दाखल केली होती. सदर गुन्ह्याबाबत पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी गुन्हे शोध पथकाला गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. पोलिसांनी या प्रकरणी पन्हाळा तालुक्यातील आवळी इथल्या महेश पाटील याला सीसीटीव्हीच्या फुटेजवरून संशयिताला मार्केट यार्ड कोल्हापूर येथे सापळा रचून अटक केलं. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील सहाय्यक फौजदार संदीप जाधव, मिलिंद बांगर, सुशीलकुमार गायकवाड, सानीराज पाटील, रविकुमार आंबेकर, विकास चौगुले, बाबा ढाकणे, अमोल पाटील, राहुल पाटील यांनी केली. आरोपीला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शीतल पालेकर करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.